सकल मराठा समाजातर्फे नांदेड हैदराबाद रोडवर चंदासिंग कॉर्नर ह्या ठिकाणी चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. दादा, आज सकल मराठा समाजातर्फे आज आपण चंदासिंग कॉर्नर ह्या ठिकाणी रास्ता रोको केलेला आहे. शासनानंतर आपल्याला ऑलरेडी आरक्षण जाहीर केलेलं आहे, तरीसुद्धा आपण परत रस्ता रोको कशासाठी केलेला आहे?
मराठा समाजाचा ओरिजिनल ओबीसी प्रवर्गातून समावेश असताना सुद्धा, आमच्या कुणबी नोंदी असताना सुद्धा शासन मराठा समाजाला थातूर मातूर आरक्षण देऊन बोळवण करण्याच्या तयारीत आहे. आज जे शासनाने दहा टक्क्याचं आरक्षण आम्हाला दिलेलं आहे ते आम्हा मराठ्यांना मान्य नाही, कारण अगोदरसुद्धा शासनाने सो सोळा टक्के आणि तेरा टक्के आरक्षण दिलं होतं, पण ते कायद्याच्या चौकटीत टिकलं नव्हतं. म्हणून आम्हाला ओरिजिनल आमचा वाटा हा ओबीसी प्रवर्गातून असल्या कारणाने आम्हाला सगळे सोयरे हा कायदा अतिशय महत्त्वाचा आहे आणि सगळे सोयरे कायदा अंमलबजावणी करण्यासाठी काल जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीने सूचना आणि आदेश दिले त्या सूचना आणि आदेशाचं पालन करत आज सकल मराठा समाज चंदासिंग कॉर्नर रास्ता रोको आंदोलन केलं.
दादा, सध्या बारावीच्या एक्झाम सुरुवात आहेत, तर आपल्या आता इथून पुढं कंटिन्यू रास्ता रोको होणार आहे, धरणे आंदोलन होणार आहे, तर विद्यार्थ्यांना ह्या गोष्टीचं नुकसान होईल असं समाजामधून बोललं जातं, तर त्याबद्दल आपण काय बोलता?
आंदोलनाची भूमिका स्पष्ट केल्याच्या नंतर किंवा आंदोलन पुकारल्याच्या नंतर जरांगे पाटलाला अनेक लोकांचे फोन कॉल्स आले किंवा त्यांना जाऊन प्रत्यक्ष भेटण्यात आली आणि विनंती करण्यात आली की दहावी बारावीच्या शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या परीक्षा आहेत, अशा परीक्षांच्या काळामध्ये जर आपलं आंदोलन थोडंसं तात्पुरतं पुढं ढकललं तर चांगलं होईल, विद्यार्थ्यांना त्याचा लाभ होईल. ही विनंती तात्काळ जरांगे पाटलांनी मान्य केली आणि इथून पुढे तीन तारखेपर्यंत सतत होणारे आंदोलन तात्पुरते स्थगित करून आज फक्त एक दिवसीय महाराष्ट्र रास्ता रोको बंद केला होता आणि एकच दिवसाचा रास्ता रोको झाला. इथून पुढची दिशा जी आहे ते उद्या दिनांक पंचवीस रोजी जरांगे पाटील राज्यव्यापी बैठक घेऊन त्याची दिशा ते स्पष्ट करतील.
बोला.
आज चंद्रसिंह कॉर्नर येथे सकल मराठा समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या सकल मराठा समाजाच्या वतीने त्यांना एक शासनाला आव्हान आहे की तुम्ही जर चालढकल करत असाल, थातूर माथूर मराठा आरक्षण देऊन आम्हाला जर मराठा समाज शांत करायचा विषय असेल आणि तुम्हाला जर वाटत असेल लोकसभा विधानसभा ही यशस्वी करू आम्ही, परंतु तुम्ही आम्हाला शांत केलेलं नाही आहे, आम्हाला तुम्ही तुम्ही आम्हाला जागून उठवलेलं आहे. त्यामुळे शासनाला एकच विनंती करतो, आमचे आधारस्तंभ आमचे दैवत जरांगे पाटलांच्या मागणीनुसार शासनानं सगळे सोयरे हा कायदा पारित करावा आणि मराठा आरक्षणाला न्याय द्यावा. असे न्याय झाल्यास येणाऱ्या लोकसभा विधानसभा ही तुमची आम्ही मोडून काढू आणि तुम्हाला गाव बंद करण्यात येईल, तुम्हाला रस्त्यावर रस्ता फिरू देणार नाही, अशी ग्वाही मी सकल समाजाच्या वतीने करतो. जय जाऊ, जय शिवराय.
टाकू नका
महाराष्ट्र सरकारने जे तुरंत तात्काळ अधिवेशन बोलवलं होतं, त्या अधिवेशनामध्ये मराठा समाजाचे एकशे सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस आमदार असून आमदार म्हणतात की आम्हाला बोलण्याची संधी दिली नाही. आमदाराच्या तोंडाला काय पट्टी बांधली होती.
पायरीवर बसून विरोध करायचा.
पायऱ्यावर बसून करायला पाहिजे.
मला एकच म्हणायचं आहे, या महाराष्ट्रामध्ये मराठा समाज जास्तीत जास्त आमदार आहेत आणि हे आमदार हे शरण आणि थंड आहेत. या आमदारांना लाजा वाटल्या पाहिजे, या मंत्र्यांना लाजा वाटल्या पाहिजे. एवढा विधी आमचे जरांगे पाटील यांच्या नाकात रक्त येई पण तुम्ही जर वाट पाहत असाल हे अत्यंत निंदनीय गोष्ट आहे. आणि तुम्ही जर जरांगे पाटील अंत पाहत असाल, अगोदर आमचा अंत पाहावा लागेल. आणि ज आमदार लोकांना एवढाच जर त्यांनी म्हणतात की बोलायचं दिलं नाही, यांना एक अधिकार होता की या पायऱ्यावर बसून मराठा आरक्षणावर सकारात्मक भूमिका मांडायची होती, पण ती भूमिका त्यांनी मांडलेली नाही आहे. त्यामुळे मराठा आरक्षणाच्या माध्यमातून त्यांनी आरक्षणाची मागणी न करता हे मराठा समाज विरोध करतात. त्यामुळे येणाऱ्या लोकसभा विधानसभेला या आमदार खासदारांना यांची जागा दाखवून दिल्याशिवाय मराठा समाज गप्प बसणार नाही. आणि तो शिवराय.
बोला दादा.
आज सकल मराठा समाज नांदेडतर्फे चंदासिंग कॉर्नर येथे चक्काजाम आंदोलन आणि रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं. या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातून अनेक सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते या ठिकाणी जमा झालेले होते. त्या त्या अनु अनुषंगाने ज्या पद्धतीनं सरकारने मराठा समाजाला पाना पुसण्याचं काम दहा टक्के आरक्षण देऊन केलेलं आहे, त्याचा विरोध म्हणून आणि मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात पानाकोपऱ्यामध्ये आज चक्काजाम आंदोलन सुरुवात झाली. त्याच अनुषंगाने चंदासिंग कॉर्नर येथे आम्ही चक्काजाम आंदोलन केलेलं आहे.